तर 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर 3 डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल लागणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे.
राज्यातल्या 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर झाल्यात. या निवडणुकीसाठी 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. 10 नोव्हेंबरपासून निवडणुकीसाठी अर्ज भरता येणार आहे. अर्ज भरण्याची अंतिम तारीख 17 नोव्हेंबर असणार आहे. अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत 21 नोव्हेंबर असणार आहे. निवडणुकीसाठी 31 ऑक्टोबर 2025 पर्यंतची अंतिम यादी ग्राह्य धरली जाणार आहे. मतदान केंद्रनिहाय अंतिम याद्या 7 नोव्हेंबरला प्रसिद्ध केल्या जाणार आहेत. दुबार मतदारांच्या नावापुढे डबल स्टारचं चिन्ह देण्यात येणार आहे. दुबार मतदारांकडून फोन करून ते कुठे मतदान करणार आहेत याची माहिती घेण्यात येणार आहे. दुबार मतदाराला त्याच्या पसंतीनुसार एकाच ठिकाणी मतदान करता येणार आहे. जर दुबार मतदाराशी संपर्क झाला नाही आणि तो मतदार थेट मतदान केंद्रावर आला तर त्याच्याकडून डिक्लेरेशन घेतलं जाणार आहे. दुसऱ्या मतदान केंद्रावर मतदान करणार नाही असं डिक्लेरेशन दुबार मतदाराला द्यावं लागणार आहे.